ज्या मनगटात बळ, बुद्धी आणि चातुर्य आहे तोच स्वकर्तृत्वावर लोकाभिमुख राजा बनू शकतो, असा संदेश देणारे व ज्यांच्या कृतिशील कार्याचा उल्लेख भारताच्या इतिहासात सोनेरी अक्षराने केला जातो, अशा लोकमाता पुण्यशील अहिल्यादेवी होळकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त होळकरांची उपराजधानी असलेल्या चांदवड येथील ऐतिहासिक रंगमहाल होळकरवाडा येथे राजगादीवरील अहिल्यादेवी होळकर यांच्या मूर्तीचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी मान्यवरांनी आपले विचार मांडले. रंगमहालात पुरातत्व विभागाकडून नूतनीकरणाचे काम धीम्या गतीने सुरू आहे, ते जलद गतीने व्हावे. त्याचप्रमाणे रंगमहालाच्या आतील परिसरातील अस्वच्छता यामुळे उपस्थितांनी नाराजगी व्यक्त केली. बऱ्याच वर्षांपासून सदर रंगमहालाचे आतील काम पुरातत्व विभागाकडून सुरू आहे. सर्वसामान्य नागरिकांकरिता रंगमहाल लवकरच खुला व्हावा अशी सर्वसामान्य जनतेची इच्छा आहे. यावेळी मान्यवरांनी रंगमहालाची व परिसराची पाहणी केली.
आपण ह्या अहिल्यादेवी होळकरांच्या इथली जी रंगमाला आहे याला एक चांगलं रूप द्या आणि जनतेसाठी हा वाडा पूर्णपणे मोकळा करा, जेणेकरून त्यांचे केलेले कार्य आणि त्यांनी दाखवून दिलेली कामाची पावती ही जनतेपर्यंत नवीन पिढीला ही समजावी. ह्या माध्यमातून आपण हे कार्य पूर्ण करावं. जे अहिल्यादेवींना मानणारा जो वर्ग आहे तो त्यांनी मागणी केली आणि मी केंद्रामधून अमृत या योजनेतून 9 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. माझ्या हिशोबाने 2 दिवसानंतरच त्याचं टेंडर होणार आहे आणि अहिल्यादेवी होळकरांच्या नावाने जो आपण खोकड तलाव म्हणतो त्याला सुद्धा आम्ही अहिल्यादेवी तलाव असं नाव, असं काम आम्ही त्याचा ठराव मंजूर केलेला आहे.
आजचा हा पुण्यतिथीचा कार्यक्रम सोहळा संपन्न होत आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी जनसामान्यांसाठी महान कार्य केलेलं आहे. चांदवड ही त्यांची उपराजधानी, या वास्तूमध्ये अहिल्यादेवींचं वास्तव्य आहे. चांदवड आणि परिसरामध्ये अहिल्यादेवींच्या पदस्पर्शाने पावन झाल्यामुळे हा परिसर त्या काळी सुजलम सुफलम होता. हा वाडा जो आहे ही होळकरशाही, होळकर सरकारची वास्तू चांदवडवासियांना भूषणावह आहे. आज या वास्तूचं काम बऱ्याच दिवसापासून चालू आहे. तमाम चांदवडकरांची अशी अपेक्षा आहे की हा होळकरवाडा सर्वसामान्यांसाठी लवकरात लवकर खुला झाला पाहिजे.
माजी शिक्षणाधिकारी रामचंद्र जाधव, पोलीस निरीक्षक कैलास वाघ, प्रथम नगराध्यक्ष भूषण कासलीवाल, प्राचार्य दत्तात्रय बारगळ, अशोक काका व्यवहारे, सुभाष कोल्हार, संजय क्षत्रिय, प्रोफेसर उदय वायकोळे, संजय चोबे, सोनू पवार, साहेबराव शिंदे आदीसह विद्यार्थी वर्ग तसेच चांदवड शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बाळा पाडवी यांनी केले. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.